नमस्कार, मी Shrikrushna Aswar पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत उजळगावचा मारुती म्हणून प्रसिद्ध असलेले हे देवस्थान. तर हे देवस्थान कसे आहे, त्यासंबंधी माहिती काय आहे, हे संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. तर चला आता आपण मंदिराकडे जाऊया.
उजळगावचा मारुती म्हणून प्रसिद्ध असलेले हे maroti mandir जळगाव सावखेडा शिवारातील असून या मंदिराकडे जाताना वाघनगर, गिरणा पंपिंग रोड, किडी शाळेच्या डाव्या बाजूला ओढून स्पोर्ट अकॅडमी, गोशाळेच्या सरळ पुढे, महिला वृद्धाश्रमापासून पुढे, रायसोनी पब्लिक स्कूलच्या डाव्या बाजूला ओढून पुढे गेल्यावर काही अंतरावर गिरणा नदीच्या काठावर उजळगावच्या मारुतीचे मंदिर आहे. या मंदिराविषयी अशी माहिती सांगितली जाते की पूर्वी येथे गिरणा नदीच्या काठावर एक उजळगाव म्हणून एक लहानसे गाव होते. त्या गावातील हे जागृत मारुतीचे मंदिर होते. परंतु काही कारणास्तव येथून ते गाव उठून गेल्यामुळे हे मारुतीचे मंदिर तसेच राहिले. म्हणून या मारुतीला उजळगावचा मारुती असेही म्हणतात. हे मंदिर मारुतीचे जागृत देवस्थान असून येथे येणाऱ्या भक्तांची ते मनोकामना पूर्ण करतात. म्हणून येथे लांब लांबून अनेक भाविक या मारुतीच्या दर्शनाला येत असतात आणि मारुतीला नवस करतात. चला तर आपण आता हे मंदिर कसे आहे ते पाहूया. मारुतीरायाच्या मंदिराच्या पुढे हे पूर्वीच्या मारुती, गणपती, शिवपिंड, नंदी अशा जुन्या मूर्त्या होत्या. परंतु त्या मूर्त्या जीर्ण व खंडित झाल्यामुळे त्यांच्या जागी नवीन मूर्त्या तयार करून त्या मूर्त्यांचा जीर्णोद्धार करून त्यांची स्थापना या मंदिरात केलेली आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन जागृत मारुती रायाचे दर्शन घेऊया. मंदिराच्या आतमध्ये शिरताच मंदिराचा सभामंडप व समोर शिवपिंड गणेशाचं मंदिर आणि त्याच्या बाजूला मारुतीचे मुख्य मंदिर आपल्याला दिसते. चला आता सर्वप्रथम शिवपिंड व गणपतीचे दर्शन घेऊया. तर बघा, हे येथे लहानसे शिवपिंड व समोर हे श्री गणपतीचे मंदिर आहे. श्री गणेशाला नमस्कार करूया. आणि श्री गणपतीच्या मंदिराच्या बाजूला येथे हनुमान चालीसा आहे आणि त्याच्या बाजूला हेच ते जागृत मारुतीचे मंदिर आहे. चला तर आता आपण मारुती रायाचे दर्शन घेऊया. तर हे बघा, अतिशय सुंदर जागृत मारुतीरायाची मूर्ती या ठिकाणी आहे. श्री मारुतीरायाला नमस्कार करूया.
असे हे मारुतीचे अतिशय जागृत देवस्थान असून अनेक भाविक भक्त येथे मारुतीच्या दर्शनाला येत असतात. मारुतीरायाला साकडे घालतात. मारुतीराय नवसाला पावतात म्हणून नवस करतात. येथे नवसाचे पण कार्यक्रम होतात आणि वर्षभर अनेक भाविकांची वर्दळ या मारुती मंदिरावर चालूच असते. असे आपण अतिशय जागरूक उजळगावच्या मारुतीरायाचे दर्शन घेतले. ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कॉमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.